प्रश्न, सावीच्या सुटकेत इन्स्पेक्टर मंजू कोणता मोठा ट्विस्ट आणणार? उत्तर, इन्स्पेक्टर मंजू भविष्यकाळात असा धडाका उडवणार आहे की पूर्ण मालिकेचा खेळच बदलणार आहे. तिचे गुप्त पुरावे अचानक समोर येतील आणि ते पुरावे इतके जबरदस्त असतील की सावीवरचे आरोप पत्त्याच्या बंगल्यासारखे कोसळतील. मात्र यात एक मोठा धोका आहे. मंजूवरही कोणीतरी दबाव आणेल आणि ती कोणाला तरी गुपचूप भेटायला जाणार आहे. या भेटीतून एक नवीन विलन उघडकीला येईल आणि पुढे मालिकेत मोठं वादळ येणार आहे. प्रश्न, धैर्याचा पुढचा पाऊल काय असणार? उत्तर, धैर्य पुढे स्वतःला बदलल्याची मोठी ऍक्टिंग करेल, पण त्याच्या मनात अजूनही काळे डावच सुरू असतील. भविष्यकाळात तो सावीची बाजू घेत असल्याचं नाटक करेल, पण मागे पुढे होणाऱ्या त्याच्या फोन कॉल्समधून कळेल की तो कुणा तिसऱ्याच व्यक्तीच्या इशाऱ्यावर नाचतो आहे. धैर्याच्या या दुहेरी खेळामुळे सावी आणखी एका संकटात अडकू शकते. प्रश्न, घरातील वहिनी कोणता धक्कादायक निर्णय घेणार आहे? उत्तर, वहिनी भविष्यात असा निर्णय घेणार आहे की घरातील शांतता कायमची तुटेल. ती पैशांसाठी आणखी कोणाला तरी घरात शिरकाव करू देईल आणि त्यातील एक व्यक्ती नंतर सावीविरुद्ध खोटी साक्ष देणार आहे. या सगळ्यामुळे घरात कटकारस्थानं वाढतील आणि सावीला वाटेल की घरच्यांनीच तिच्या पाठीवर खंजीर खुपसला. प्रश्न, केतन आणि दीपा यांच्या पुढच्या भांडणात कोणता भयंकर खुलासा होणार? उत्तर, केतन आणि दीपा पुढे इतक्या जोरात भिडतील की त्यांच्या भांडणातून एक जुना गुप्त कागद बाहेर पडेल. हा कागद भविष्यात संपूर्ण मालिकेचा सगळा प्रवाह बदलणार आहे. यात सावीचं नावही असणार आणि त्या कागदामुळे सावीचं भविष्य आणखी धोक्यात येईल. पण हाच कागद नंतर तिची सुटका करण्याचं हत्यारही ठरणार आहे. प्रश्न, सावी जेलमध्ये असताना तिच्यासाठी कोणता अनपेक्षित साथीदार समोर येणार? उत्तर, सावीच्या भविष्यकाळात एक असा व्यक्ती तिच्या मदतीला येईल ज्याला बघून प्रेक्षक अवाक होतील. हा व्यक्ती पूर्वी तिचा शत्रूच होता, पण परिस्थिती अशी उलटी फिरते की तोच तिच्या सुटकेसाठी महत्वाचा धागा बनतो. या अनपेक्षित मदतीतून नवीन प्रेम, नवीन द्वेष आणि नवीन वादळ निर्माण होणार आहेत. प्रश्न, पुढच्या भागात देवाच्या प्रार्थनेला काय उत्तर मिळणार? उत्तर, सावीची प्रार्थना भविष्यात नक्कीच फळ देईल, पण त्याच्यासोबत महाकठीण परीक्षा येईल. देव तिच्या आयुष्यात एका अशा व्यक्तीला धाडेल जी तिचा जीव वाचवेल, पण त्याच वेळी तिच्या आयुष्यात नवसंकटे घेऊन येईल. तिच्या प्रार्थनेमुळे एक मोठा रहस्यभेद होणार आहे. प्रश्न, सावीवरचे आरोप पुसण्यासाठी कोणती मोठी खेळी खेळली जाणार? उत्तर, भविष्यात एका रहस्यमय पेनड्राईव्हमुळे सगळा खेळ बदलणार आहे. या पेनड्राईव्हमध्ये असा व्हिडिओ असणार जो सत्य उघड करेल. पण या व्हिडिओला हात लावण्याआधीच दोन गट तयार होतील, एक सावीला वाचवण्यासाठी आणि दुसरा व्हिडिओ नष्ट करण्यासाठी.
ही शर्यत मालिका प्रचंड ताणतणावपूर्ण करणार आहे. प्रश्न, मालिकेतला पुढचा मोठा विलन कोण असणार? उत्तर, पुढचा मोठा विलन असा असेल की प्रेक्षकांना धक्का बसेल. तो घरातील अगदी जवळचा व्यक्ती असेल, जो आतापर्यंत निरागस, शांत आणि चांगला वाटत होता. पण भविष्यकाळात त्याचा दुष्ट चेहरा उघड होईल. तोच सावीविरोधातील कटाचा मास्टरमाइंड असल्याचं समोर येणार आहे. प्रश्न, जुळली गाठ ग मालिकेत पुढचा महासंगम कसा असणार? उत्तर, पुढचा महासंगम आणखी भव्य असणार आहे. इतर मालिकेतला एक प्रमुख पात्र अचानक या कथेत एंट्री मारणार आहे. हा ट्रॅक प्रेक्षकांना शॉक देणारा असेल. त्याच्या येण्याने सावीच्या केसचा निकाल बदलू शकतो आणि धैर्यचंही भविष्य उखडून टाकू शकतो. मालिकेची दिशा अचानक नवी वळण घेईल. प्रश्न, सावीचं पुढचं भविष्य कसं दिसतंय? उत्तर, सावीचं भविष्य अत्यंत नाट्यमय असणार आहे. ती आता केवळ न्यायासाठी लढणारी स्त्री न राहता संपूर्ण कुटुंबात बदल घडवणारी शक्ती ठरणार आहे. भविष्यकाळात ती एक मोठा सत्य उघड करेल आणि त्यानंतर तिच्या आयुष्यात प्रेम, संघर्ष आणि सत्ता या तिन्हींचा संगम होईल. तिचा प्रवास जितका कठीण असेल तितकाच रोमांचकही असेल.